नमस्कार मंडळींनो, जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलात की ज्यामध्ये मी मेन्शन केले ऑलरेडी की जिजाला आज सहा महिने पूर्ण झाले आहेत. तर या सहा महिन्यांच्या अवसरवर आम्ही आणलेला जिजासाठी एक खास केक जो असतो half way to one. So तो केक मी ऑनलाईन काही फोटोज बघितले, त्यामध्ये मी चूज केला आणि जवळच एक शॉप आहे खंदा कॉलनीमध्ये, तिथे मी हा ऑर्डर करायला दिला. सो नाव मराठीतच हवं होतं जिजाऊ, तर ते मराठीतच दिलं प्रिंट करायला. सो हा सगळा एडिबल पार्ट आहे केकमधला. राहुलने जाऊन स्वतः केक घेऊन आला कारण बाहेर पाऊस खूप होता. सो केक खूप अप्रतिम होता. अशा प्रकारे जिजाला आम्ही तिच्या नवीन सोफा चेअरवर बसवला. जिजाच्या केक कटिंगमध्ये तिचे सगळे फ्रेंड्ससुद्धा आलेले, ज्यामध्ये लाबुबू डॉल, राधाकृष्ण आणि तिचा फेवरेट पेंग्विनसुद्धा होता. सो आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून हा केक कट केलेला आहे. आणि तिचे एक्सप्रेशन होते केक कट करताना ॲक्च्युली काय चालू आहे तिला कळत नव्हतं, पण तिचे एक्सप्रेशन भारी होते. तिला केक खायचा होता थोडाफार, तो खाऊ दिला नाही आम्ही तिला. थोडंसं नाकावरती आम्ही केकची क्रीम लावली आणि केकची टेस्ट छान होती. आयरिश कॉफी फ्लेवरचा हा केक होता. केकचा फ्लेवरसुद्धा छान होता आणि केकची डिटेलिंगसुद्धा छान करून दिलेली होती केक शॉपवाल्यांनी. सो अशा प्रकारे आज आम्ही जिजाचा हाफ वे टू वन he G journey आहे सहा महिन्यांची, त्याचं सेलिब्रेशन केलं. हे सहा महिने कसे गेले, पटापट गेले ॲक्च्युली, म्हणजे कसे गेले ते काही कळलंच नाही. आणि ह्या सहा महिन्यांमध्ये अशा काही मुमेंट्स आल्या, जे काही फेस्टिवल आलेत, अशा काही खूप साऱ्या मुमेंट्स आल्या, ज्या प्रत्येक मुमेंट आम्ही जिजासोबत सेलिब्रेट केल्यात आणि त्याच्यामध्ये आम्हीसुद्धा खूप सारं सेलिब्रेशन करून खूप छान वाटत होतं त्याच्यामध्ये. सो ह्या सगळ्या मेमरीज, ह्या सगळ्या मुमेंट्स आम्ही क्लिक केल्या. जिजाचे फोटोजसुद्धा खूप छान आले आहेत याच्यामध्ये. आणि हा जो आहे केकच्या डिटेलिंगचा जो व्हिडिओ तुम्ही बघताय, केक खूप छान होता चवीलासुद्धा. आणि जिजा तिच्या सोफा चेअरवरसुद्धा एन्जॉय करते. ही सोफा चेअरसुद्धा मी अमेझॉनवरूनच ऑर्डर केलेली आहे ऑनलाईन. सो ह्याला बॅक सपोर्ट आहे, ज्याच्यामुळे मागच्या मागे असं पडायला मिळत नाही. की आणि जो फ्रंटला सपोर्ट आहे तो सुद्धा एक सपोर्ट आहे की ज्याच्यामुळे एकदम म्हणजे बॅलन्सिंग होतं. जे तुम्ही बाळ ठेवाल तुमचं ते या सोफा चेअरवर, जेव्हा ते थोडं बसायला लागेल तेव्हा तेव्हा या सोफा चेअरवर ते बॅलन्स होतं. सो इथे हा जिजाचा सहा महिन्यांचा प्रवास होता. याच्यामध्ये तुम्हीसुद्धा माझ्या चॅनलवरती काही व्हिडिओज बघितले जिजाचे, जे फेस्टिवलमध्ये आम्ही रामनवमी बोला, होळी, अशा प्रत्येक जो काही फेस्टिवल आहे आपला आषाढी एकादशी, प्रत्येक फेस्टिवलमध्ये आम्ही तिला आपलं जे काही हिंदू वाईब्स आहेत त्या हिंदू वाईब्सनुसार आपण तिला एक ग गेटअप दिला आहे, एक अटायर दिला आहे आणि त्यामध्ये तयार केलेलं आहे. तिचे ते सगळे क्यूट क्यूट फोटोज काढलेले आहेत. सो हे सगळं तुम्ही आमच्या चॅनलवर बघू शकता. आणि असाच जिजाचा आणि आमचा जो प्रवास चालू आहे आमच्या लाईफच्या जर्नीमध्ये, तो प्र प्रवास बघण्यासाठी तुम्ही आमचे चॅनल आजच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कमेंट करायला विसरू नका. हे व्हिडिओ असेच तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही याच्यावर कमेंट करा आणि मला आम्हाला नक्कीच कळवा, जेणेकरून आम्ही असेच खूप सारे असे व्हिडिओ जिजाचे जे काही आम्ही तिच्यासोबत जे सेलिब्रेशन करतो किंवा जे डे टू डे लाईफ आमचं जे आहे जिजासोबत चालू, त्याचे जे छोटे मोठे व्हिडिओ जे काही असतील ते आम्ही आमच्या चॅनलवर अपलोड करत राहू. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.